शालेय आठवणी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मराठी balbharti या पाठ्यपुस्तकातील कहाणी पावसाची हा पाठ घेणार आहोत. आटपाट नगर होतं. तिथली माणसं होती कष्टाळू. कष्ट फार करायची, खूप धान्य पिकवायची, प्रेमानं वागायची, सुखानं नांदायची. नदी होती शेजारी, नगराजवळून वाहणारी. डोहं होते पाण्यात, मजा वाटे पोहण्यात. पाऊस पडे वेळेवर, पिकं डुलत शेतावर. शेतं होती अलीकडं, जंगल होतं पलीकडं. जंगलात होते हत्ती, करत दंगामस्ती. नदीवर यायचे, डोहामध्ये डुंबायचे. पुढं काय झालं? पाऊस मुळी पडेना, प्यायला पाणी मिळेना. शेतं गेली सुकून, लक्ष्मी गेली रुसून. जंगल झालं वैरान, प्राणी झाले हैराण. ऊन चाललं वाढत, डोहं गेले आटत. हत्तीला मिळेना डुंबायला, गेला नदीला विचारायला. हत्ती नदीला म्हणाला, गंगामाय गंगामाय, आता तू वाहत नाहीस, डोहात पाणी साचत नाही, मला डुंबायला मिळत नाही. नदी म्हणाली, काय सांगू बाबा तुला, ढग इथं थांबत नाही, पाऊस मुळी पडत नाही, पाणी मला मिळत नाही, म्हणून मी वाहत नाही. तू ढगालाच जाऊन विचार. हत्ती गेला ढगाकडे. तो म्हणाला, ढगा ढगा रुसलास का? पाऊस तू पाडत नाहीस, नदीला पाणी देत नाहीस, डोहात पाणी साचत नाही, मला डुंबायला मिळत नाही. ढग म्हणाला, आम्ही कुठं नाही म्हणतो, नेहमीप्रमाणे आम्ही येतो, आम्हाला कुणी अडवत नाही, अडवायला तिथं झाडच नाहीत, म्हणून आम्ही थांबत नाही. जळणासाठी झाडं तोडली, नवी झाडं नाही लावली. तू माणसालाच विचार. हत्ती गेला माणसाकडे. तो म्हणाला, तुम्ही जळणासाठी झाडं तोडली, नवी झाडं का नाही लावली? माणूस म्हणाला, आमच्या हातून चूक झाली, आमची चूक आत्ता कळली. उगाच आम्ही झाडं तोडली, नवी झाडं नाही लावली, म्हणून ढग थांबत नाही, पाऊस मुळी पडत नाही. आता आम्ही असं करू, जंगल तोडणं बंद करू, सगळीकडं रोपं लावू, घाम गाळून काम करू, रोपांची चांगली निगा राखू, जंगल झाडांनी भरून काढू. झाडामुळं गारवा नांदेल, गारव्यामुळं पाऊस पडेल, पावसामुळं डोहं भरेल, डोहात खूप डुंबायला मिळेल, धरणांमध्ये पाणी भरेल, पाण्यामुळं वीज मिळेल, वीज यंत्र चालवील, उद्योगधंदे वाढवील, जिकडं तिकडं सुख नांदेल, आबादी आबाद होईल. म्हणून म्हणतो, उतू नका मातू नका, झाडं मुळी तोडू नका, झाडं लावणं सोडू नका, घेतला वसा टाकू नका. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. हा पाठ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.